आपण ऐकतो की exportimport इंडस्ट्रीमध्ये खूप करोडोंचा प्रॉफिट होतो, तर असं खरंच होतं का? हा एक जेनेरिक गिमिक आहे?
या इंडस्ट्रीमध्ये प्रॉफिट मार्जिन्स चार टक्क्यापासून सुरू होतात ते अगदी पाचशे सहाशे पर्सेंटपर्यंत जातात. ह्यामध्ये गेम क्वांटिटीज आहे, प्रॉफिटेबिलिटी हायचपेक्षा क्वांटिटीचा गेम आहे. सो काही प्रोडक्ट असे, जर तांदूळ, तांदळामध्ये मार्जिन मिळतं दहा पैसे पंधरा पैसे मार्जिन मिळतं, पण तांदळाच्या ऑर्डर जे येतात ते शंभर कंटेनर, दोनशे कंटेनर, अडीचशे कंटेनर अशा ऑर्डर येतात. सो तुम्हाला कुठला गेम खेळायचा, हाय प्रॉफिटेबिलिटीचा खेळायचा की हाय टर्नओव्हरचा खेळायचा आहे, हे डिसाईड करून तुम्हाला प्रोडक्ट डिसाईड करायला लागेल. मयूर सकपाळ म्हणून कराडाचा एक मुलगा आहे, स्टुडंट होता, काम चालू केलं, काम चालू करून त्याच्यावरती त्याला माझ्या ते पहिलीच ऑर्डर पाच सहा लाखाची त्याला आली होती आणि पहिली ऑर्डर होती अंड्याची आणि प्रॉपर रिसर्च न केल्यामुळे पॅकेजिंग बद्दलचं प्रोडक्ट तिकडे त्या देशामध्ये जाईपर्यंत अंड्यांचे ऑमलेट झाले होते. त्याचा ट्रेड झाला पण तो सक्सेसफुल नाही झाला, पण कन्सिस्टंटली त्यांनी काम करत राहिलं. आज वर्षाला माझ्या मते त्याचा आता साडेआठ करोडचा टर्नओव्हर आहे. मॅटर करतं प्रोडक्ट कुठलं, तुम्ही कुठल्या डेन्सिटीमध्ये जाताय प्रोडक्टच्या, कुठली कंट्री टार्गेट करताय, ह्याच्यावरती मॅटर करतं. पण या करोडोचे प्रॉफिट्स होतात.